Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथील ग्रामदैवत श्री खंडेराय महाराज यांचा यात्रा उत्सव अठ्ठावीस एप्रिलपासून सुरू झालाय. सकाळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उपस्थित भंडाऱ्याची उधळण, यळकोट यळकोट जय मल्हारच्या घोषणांचा निनाद आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये शहरामध्ये दाखल झालेल्या कावड भक्तांचे राहुरीकरांनी भव्य असं स्वागत केलंय. अठ्ठावीस एप्रिल रोजी यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. दोन मे पर्यंत पाच दिवस श्री खंडेराय महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्त विविध धार्मिक आणि मनोरंजक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. अठ्ठावीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजता श्री खंडेराय महाराज, म्हाळसा आणि बाणू यांच्या मूर्तीला अभिषेक आणि विधिवत पूजन करण्यात आलं. यात्रेनिमित्त श्री क्षेत्र पुणतांबा इथून पायी गंगेचं पाणी आणणाऱ्या कावड भक्तांची श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट आणि यात्रा कमिटीच्या वतीनं सकाळी नऊ वाजता शनी चौक इथे कावड भक्तांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर राहुरी शहरामधनं वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे, मार्तंड देवस्थानचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, विराज धसाळ, सदाशिव शेळके, राजेंद्र वाडेकर, राजेंद्र उंडे, गणेश खैरे, प्रतीक तनपुरे, नयन शिंगी, नारायण धोंगडे यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि यात्रा कमिटीचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. सकाळी दहा वाजता श्री खंडेराय महाराज, म्हाळसा आणि बाणू यांच्या मूर्तीला श्री क्षेत्र पुणतांबा इथून कावड भक्तांनी आणलेल्या गंगेच्या पाण्यानं जलाभिषेक करून यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. गंगेचे पाणी आणणाऱ्या कावड भक्तांसाठी श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तसेच संध्याकाळी सहा वाजता यात्रेचं मुख्य आकर्षण असणाऱ्या भक्ताच्या कमरेला नाडा बांधून बारा बैलगाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी छोट्या मुलांना बैलगाडीमध्ये बसवून त्या बैलगाड्या या भक्तानं कमरेला नाडा बांधून ओढल्या आहेत. आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी नगर मनमाड राज्य महामार्गावरती जुने बसस्थानक येथे हजारोंच्या संख्येनं भाविकांची गर्दी झाली होती. यात्रेनिमित्त श्री खंडेराय महाराज मंदिरावरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच मंदिराचा गाभारा रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलाय.
रविवारी यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत श्री खंडेराय महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी होती. यात्रेनिमित्त सोमवारी संध्याकाळी पाच वाजता कुस्त्यांचा हंगामा होणार आहे. या हंगामामध्ये राज्यामधील नामवंत पहिलवान हजेरी लावणार आहेत. यात्रा उत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.